धारणी नगर पंचायत कार्यालयात ज्या कार्यालयातून स्वच्छतेचे संदेश दिले जातात, त्याच कार्यालयाच्या आवारातील सार्वजनिक शौचालयात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे केवळ नागरिकांनाच नव्हे तर खुद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. ही गंभीर बाब असून याकडे तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे.
धारणी नगर पंचायत कार्यालयाच्या अगदी शेजारी असलेल्या सार्वजनिक शौचालयाची अवस्था अत्यंत वाईट आहे. सर्वत्र घाण पसरलेली असून शौचालयातून येणारा दुर्गंध दिवसभर कार्यालयात दरवळतो. विशेष म्हणजे कार्यालयात शिकलेले अधिकारी आणि कर्मचारी असूनही त्यांना याबद्दल काहीही खंत वाटत नाही, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. जर नगरपंचायत कार्यालयाच्या शेजारील शौचालयाची ही स्थिती असेल तर शहरातील इतर सार्वजनिक शौचालयांची काय अवस्था असेल, असा प्रश्न धारणीकर विचारित आहेत. धारणीला निसर्गरम्य शहर म्हणून कागदपत्री दाखविले जाते, परंतु प्रत्यक्षात स्वच्छतेच्या बाबतीत परिस्थिती फार वेगळी आहे. नगरपंचायतीची कामेही रखडलेली आहेत. कोणत्याही माहितीसाठी नागरिकांना महिनोन महिने वाट पाहावी लागते. त्यातच मुख्य अधिकारी आठवड्यातून फक्त 2 दिवस धारणीत येत असल्याने स्थानिक नागरिकांची कामेही खोळंबली आहेत. धारणीकरांनी आमदार केवलराम काळे आणि जिल्हाधिकारी यांनी या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून धारणी शहराला खऱ्या अर्थाने स्वच्छ आणि सुंदर बनविता येईल.
एकंदरीत धारणी नगर पंचायतीच्या कामकाजावर आणि स्वच्छतेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांना स्वच्छ सुविधा मिळणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. यामुळे संबंधित प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून त्वरित उपाययोजना करावी अशी अपेक्षा आहे.